heart attack सारख्या गंभीर आजारावरती लवकर उपचार. आता एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी सारख्या सर्जरी होणार आळेफाटा येथे. आळेफाटा multi super speciality hospital Alephata सुरू करत आहे सुसज्ज व अत्याधुनिक कार्डियाक cathlab, NICU म्हणजेच नवजात अतिदक्षता विभाग. लोकार्पण सोहळा सोमवार दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता. शुभ हस्ते माननीय खासदार श्री डॉक्टर अमोलजी कोल्हे, लोकसभा सदस्य, शिरूर मतदारसंघ. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार श्री अतुल शेठ बेनके, विधानसभा सदस्य, जुन्नर मतदारसंघ. प्रमुख उपस्थिती माननीय सौ आशाताई बुचके, भारतीय जनता पार्टीच्या नेत्या, माननीय श्री सत्यशील दादा शेरकर, चेअरमन, विघ्नहर सहकारी साखर कारखाना, माननीय श्री शरददादा सोनवणे, माजी आमदार, जुन्नर तालुका, माननीय श्री मोहितजी ढमाले, माजी जिल्हा परिषद सदस्य, पुणे, माननीय श्री प्रीतम शेठ काळे, सरपंच, ग्रामपंचायत आळे, माननीय श्री विजय शेठ कुऱ्हाडे, उपसरपंच, ग्रामपंचायत आळे, माननीय श्री अजय नाना कुऱ्हाडे, अध्यक्ष, ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळ आळे, माननीय श्री सौरभदादा डोके, उपाध्यक्ष, ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळ आळे, माननीय श्री नेताजी दादा डोके, चेअरमन, वसंतराव नाईक पतसंस्था आळेफाटा. विशेष सहकार्य माननीय डॉक्टर गणेश नायकोडी, अध्यक्ष, जेटीएमपीए, माननीय doctor Ajit Walwankar, chairman, J T M P A trust, सर्व सदस्य, जुन्नर तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन जुन्नर. आरोग्य सेवेचा शुभारंभ प्रसंगी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपले विनीत doctor Rakesh Kantilal Gandhi, medical director, doctor Rohit Phulwar, director व M C H plastic surgery, doctor Anand Parikh, D N B cardiology, doctor Nikita Dabale, बालारोग्य तज्ञ, डॉक्टर सौ चारुषा फुलवर, बालारोग्य तज्ञ, doctor Rahul Sarode, M D medicine, doctor Pranav Suradkar, M S orthopaedic, doctor Sachin Yadav, D anaesthesia भूलतज्ञ, doctor Raghav Pargaonkar, M C H neurosurgery. स्थळ आळेफाटा multi super speciality hospital, Alephata, H P gas godown जवळ, नगर कल्याण रोड, आळेफाटा.